ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदान दिलं आणि त्या पसायदानाचा विपर्यास खऱ्या अर्थानं ह्या जगभरात होतो आणि याचा सगळ्यात जास्त विपर्यास जर कोण करत असेल तर ते राजकीय नेते मंडळी आहेत. ज्ञानेश्वर माऊलींची सुरुवातीलाच माफी मागून पसायदानावरती विडंबन आहे, सत्तायदान, आणि मी ते आपल्यासमोर सादर करतो. आता निवडणुका व्हावे, तिकीट मला आज्ञावे, निवडून मज द्यावे मतदान हे. उदंड पैशाची रास पडो, तया भ्रष्ट कर्मी गती वाढो, काळे भांडे उघड ना पडो, मैत्र लबाडांचे विरोधकांचे तिमिर जावो, एकटा स्वधर्म सत्ता पाहो, जो नडेल तो तो उखडावो, जीव जात बरसद सकळ चंगळी, पक्षनिष्ठांची मांदियाळी, न डरता नेता मंडळी भेटती सदा. चला जाती धर्माचे आरव, चेतवा बंड फुकाचे गाव, बोलते जे उलट पेटवायाचे, हिंसाचाराचे जे लांछन, अखंड जे घडून, ते सर्वही सदा दुर्जन आतंक होतू. किंबहुना सर्व पापी, पूर्ण करोनी देहलोकी, दानवृत्ती ठेवणी भुकी अखंडित, आणि प्रतिष्ठा उपवजीवे, सर्व विशेष लोकीये, भ्रष्टाभ्रष्ट विजय होवावेजी. एत म्हणे श्री नेता पराधो, हा होईल भय पसावो, येणे वरे दुःख देवो, दुखिया झाला दुखिया झाला.